हाय हॅलो, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या youtube चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाची आणि प्रार्थना. तर आज आहे धुलीवंदन. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तुमचं धुलीवंदन छानच साजरं झालं असेल. तर माझ्या घरातल्या दोन चिमण्यांनी छानपैकी त्यांचं धुलीवंदन सेलिब्रेट केला आहे. त्यानंतर छकुली एकटीच खेळत होती आणि आम्ही सगळे टी व्ही बघत होतो. तर ती लपाछपी चालू होती तिची. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं की तिचं एकटं खेळणं कसं असतं. दोघंजणं खेळत असले की खूप मस्ती करतात. ती ती एकटीच टी व्ही बघत मध्येच तिला काही आठवलं की ती तिचे एक्सप्रेशन किंवा हालचाली चालूच असतात तिच्या, आणि ती टी व्ही बघण्यात पण व्यस्तच होती. त्यानंतर मग आम्ही संध्याकाळच्या दरम्यान फिरायला निघालो, कारण आता गावी चाललो आहे तर खरेदी तर करायची होती. परत लग्न वगैरे पण आहे गावी, त्यासाठी पण खरेदी होती. आणि आम्ही आत्तासुद्धा आमच्या घरी लहान बाळ आले, त्यासाठी सुद्धा खरेदी करायची होती. अशी भरपूर सारी खरेदी होती. सध्या दोन तीन दिवस सलग आमचे खरेदीतच गेले होते. तुमच्यासोबत हळूहळू मी शेअर करेनच. तर आता आम्ही चाललो आहे तुळशीबागेत. थोडं उशिराच निघालो होतो, कारण दिवसभर आमचं बाकीचं घरातलं आवरणं वगैरे काम चालू होतं. संध्याकाळी निघायचं होतं, पण एका ठिकाणी जायचं होतं, त्याच्यामुळे वाळा थांबलो होतो. पण ते काही जाणं झालंच नाही. शेवटी मग आम्ही निघालो. तर सगळे आम्ही खरेदी वगैरे करून आलो. शूट काय करायला भेटलं नाही खाली मंडईत, त्यामुळे मग शूट नाही केलं. खरेदी करून मग घरी आलो. तरी इथे मग तुम्ही ॲरो दि दिसतोयच तुम्हाला, तर तो चंद्र व्यवस्थित शूट करता यावासाठी त्यासाठी माझी धडपड चालू होती, पण ते काही झाडातून काही शूट होतच नव्हतं आणि त्यात मी गाडीवर बसले होईल असल्यामुळे त्याच्यामुळे ते पण व्यवस्थित काही शूट करता आलं नाही. त्यानंतर मग आम्ही घरी येऊन पोचलो आणि ही आहे खरेदी. तर छकुलीच्या नेमकी जुन्या ज्या साखळ्या होत्या त्या तुटल्या ऐन वेळेलाच. मग म्हटलं आता नवीनच केल्या, गावाला जायचं आहे म्हणून. आणि त्यांच्यासाठी बनियन आणि चप्पल वगैरे घेतली. आणि छकुलीला आता गावी जायचं आहे, तर गरमी पण खूप आहे, त्यामुळे तहान तर लागेल आणि बसमध्ये पाणी पिता येत नाही, त्यामुळे मग तिच्यासाठी बॉटल घेतली, जेणेकरून तिला व्यवस्थित नीट पाणी पिता येईल, कारण चालत्या बसमध्ये पाणी नाही नीट व्यवस्थित पिता येत. त्यानंतर हे श्रेयांसाठी पावसाळ्याची खरेदी ही खरं म्हणजे आधीच करून ठेवली, नंतर जाता येणार नाही त्यामुळे. आणि ही मी एक्स्ट्रा जी साडी होती ती घेऊन आले. आता स्वस्त मिळत होती, त्याच्यामुळे म्हटलं चला घेऊनच टाकूया, कधीतरी नेसायला होईलच. चारशे रुपयाला मिळाली मला ही साडी तुळशीबागेत.
सेल लागला होता बाहेरच्या बाजूला, त्यामुळे म्हटलं घेऊनच टाकली. आणि मला कलर पण खूप आवडला, कारण माझ्याकडे कलर त्यातला नव्हता. आणि हे जे दोन शर्ट तुम्ही बघताय ते एक शर्ट आहे तो शिवांसाठी आहे, म्हणजे माझ्या जावेच्या मुली मुलासाठी, आणि हा एक शर्ट आहे तो श्रेयांसाठी आहे. त्याला हा शर्ट खूप आवडला म्हणून म्हटलं मग त्याला हाच घेऊया. आणि त्याच्यासोबत शिवांसाठी सुद्धा घेतला, कारण त्याच्या बारक्या बहिणीला कपडे घेतलेत म्हटल्यावर त्याला जर घेतले नाही तर तो रडेल, म्हणून म्हटलं मग त्याच्यासाठी सुद्धा आम्ही खरेदी केली. आणि हा आहे छकुलीसाठी आमच्या पंजाबी ड्रेस. तिला आता सध्या पंजाबी ड्रेस खूप आवडतात. बाकी फ्रॉक भरपूर आहेत तिच्याकडे, पण ती एकसुद्धा फ्रॉक घालायला म्हणत नाही. त्यामुळे मग ह्या आधी पण आम्ही पंजाबी ड्रेस घेतला आहे तिच्यासाठी, हा असाच सेम कलरचा तुम्हाला मी दाखवलासुद्धा आहे आणि आत्तासुद्धा आम्ही घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग हे आमच्या बारकीसाठी, जिचं नाव आता श्राव्य आहे, तर तिच्यासाठी हा ड्रेस घेतला आहे. अजून एकसुद्धा घेतला, मला खूप आवडला हा पण ड्रेस, म्हणून म्हटलं चला दोन्ही घेऊन घे टाकूया. मग दोन्हीसुद्धा घेतले, दीडशे दीडशे रुपयाला मिळाले मला हे दोन्ही पण ड्रेस. आणि छकुलीचासुद्धा, कारण तुळशीबागेत तसे स्वस्त आणि छान कपडे मिळतात, फक्त शोधावं लागतं. आणि त्यानंतर मग हे आहे छकुली, आमच्या बारक्या छकुलीसाठी कपडे नेहमीला, रोजच्या नेहमीला घालायला. आता गरमी खूप वाढते, त्याच्यामुळे तिला ते कम्फर्टेबल वाटतील कपडे आणि चिडचिड पण होणार नाही तिची. आत्ताच झाले, पंधरा दिवसच झालेत फक्त तिला. त्यानंतर मग अशी एवढी सारी खरेदी केली आणि आम्ही घरी आलो. त्यानंतर जेवण वगैरे घेतलं आणि तुमच्यासोबत ही खरेदी शेअर केली. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर पण नक्की करा. भेटू उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.